Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
गुरुपौर्णिमेनिमित्त gondawale येथील वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल, सातारा पोलिसांच्याकडून अधिसूचना जारी. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर येथे gurupornima उत्सव कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊन भाविकांची अडचण होऊ नये यासाठी दिनांक 10 रोजी वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात येत असल्याबाबत सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्याकडून अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. सालाबादप्रमाणे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर या ठिकाणी gurupornima उत्सव कार्यक्रम संपन्न होत आहे. सदर कार्यक्रमासाठी दरवर्षी महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून दिवसभरामध्ये 70 ते 80 हजार भाविक येत असतात. समाधी मंदिर परिसरामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्रसाद साहित्याचे दुकान आहेत, त्यामुळे सदर ठिकाणची वाहतूक धीम्या गतीने सुरू असते. तसेच सदर दिवशी रस्त्याच्या दुतर्फा लागणारी छोटी वाहने व भाविकांची गर्दी यामुळे वाहतूक कोंडी होऊन रस्ता वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता असल्याने सदर gurupornima उत्सव कालावधीमध्ये वाहतूक सुरळीत राहण्यासाठी व येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी गुरुवार दिनांक 10 रोजी सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला आहे. सातारा बाजूकडून पंढरपूर तसेच अकलूजकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही खांडसरी चौकातून dahiwadi, रानंद, मार्डी, म्हसवड मार्गे पंढरपूर अकलूजकडे जाईल. पंढरपूर व अकलूजकडून सातारा बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही म्हसवड मायणी मार्गे खांडसरी चौकातून साताराकडे जाईल किंवा म्हसवड, शिंगणापूर, फलटण मार्गे सातारा अशी जाईल. पिंगळी बुद्रुक येथील खांडसरी चौक ते gondawale बुद्रुक येथील आप्पा महाराज चौकापर्यंतचा पूर्ण रस्ता दिवसभरासाठी बंद राहील. वाहतूक ज्या ज्या ठिकाणाहून वळवण्यात आली आहे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला असून सर्व नागरिकांनी व वाहन चालकांनी नोंद घेऊन पोलीस दलास सहकार्य करावे असे आवाहन dahiwadi पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केले आहे. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, dahiwadi.